समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यात महाविकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ झाला असून महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी मिळून शुभारंभ केल्याने निवडणुकीच्या वातावरणात काहीसा बदल झाला. काल अखेर कोण कुठं कोण कुठं असेल या सर्व प्रश्नांना आता तिलांजली मिळाली आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार अरुण लाड हे एकत्र येत चंद्रहार पाटील यांच्यासह रस्त्यावर उतरले. सुरुवातीला वसगडे, खटाव, ब्रह्मनाळ, माळवाडी, भिलवडी, अंकलखोप येथे कार्यकर्त्यांच्या बैठका झाल्या. ही उमेदवारी महाविकास आघाडीची असल्याने कसलाही संभ्रम न बाळगता कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे सांगण्यात आले. यावेळी आमदार अरुण लाड म्हणाले की सध्या भाजपचे नाही, मोदींचे शासन आहे. त्यांनी पक्षालाही दुय्यम स्थान दिले आणि राजेशाही आणत आहेत. महाविकास आघाडीतून उमेदवार चंद्रहार पाटील आहेत. आम्ही लोकांच्या मागण्यांसाठी नेहमी रस्त्यावर आहोत. मोदी फक्त 5% लोकांच्या कामासाठी बाकीच्या 95% लोकांचा पैसा वापरतात. आणखी 30 वर्ष द्या म्हणतायत म्हणजे देशाची वाटच लावायची आहे. त्यामुळे यंदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सर्वांनी बळ देऊया. यावेळी डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की महाविकास आघाडी हा धर्म म्हणून निभावू. जे व्हायचं ते सगळं होऊन गेलं. आम्ही महाविकास आघाडी म्हणून ठाम आहोत. खोटं बोल पण रेटून बोल असं भाजपचे सुरू आहे. जे पक्ष सोडून गेले त्यांच्या अडचणी असतील, पण राज्यात महाविकास आघाडीचे बहुतांश उमेदवार निवडून येतील असं चित्र आहे. कडेगावच्या मातीत चंद्रहार पाटील महाराष्ट्र केसरी झाले, तसं पलूस कडेगावमधूनही त्यांना मताधिक्य देऊया असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. उमेदवार चंद्रहार पाटील म्हणाले की जिल्ह्याला पहिल्यांदा महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देण्याचा मान मी मिळवला. आता हा खासदारकीचा मान सामान्य कुटुंबातील या मातीची सेवा करणाऱ्याला द्यावी. मला सार्वजनिक कामाचा जास्त अनुभव नाही, पण आश्वासन देतो की आत्ता जे खासदार आहेत त्यांच्यापेक्षा चांगलं काम मी करून दाखवेन. यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, शिवसेनेचे विनायक गोंदिल, त्या त्या गावातील प्रमुख नेते मंडळी उपस्थित होते.
सांगली लोकसभा मतदारसंघातले महाविकास आघाडीचे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचे उमेदवार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज मी आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जिल्ह्याचे आदरणीय अरुणांना आज आम्ही एकत्रित पलूस तालुक्याचा दौरा करत आहोत. या दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारजी पाटील हे आमच्यासोबत आहेत. आता दिवस आणि वेळ कमी आहेत, उन्हाचे दिवस आहेत. सकाळी 11 ते दुपारी 4पर्यंत लोकांचे, ज्येष्ठांचे, वयस्करांचे थोडेसे हाल होतात. या उन्हातानाच्या काळात परिस्थितीत देशाची लोकसभेची निवडणूक चालू आहे. अशा परिस्थितीत ज्येष्ठांनी, वडीलधाऱ्यांनी काळजी घ्यावी.
परंतु आज जसं वातावरण तापलं आहे तसं निवडणुकीचंही वातावरण तापत चाललेलं आहे आणि या कमी वेळात आता जास्तीत जास्त लोकांपर्यंत संपर्क करण्याचा प्रयत्न हे चंद्रहारजी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेनेच्या माध्यमातून करतायत. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात आलेला, जन्माला आलेला आमचा हा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. त्यांनी डबल महाराष्ट्र केसरीचा किताब मिळालेला आहे आणि सांगली जिल्ह्याला एक पैलवानकीचा फार गौरवशाली इतिहास आहे. महाराष्ट्राला, देशाला अभिमान वाटेल असे पैलवान या मातीत तयार झालेत. त्याच मातीतले पैलवान हे राजकीय फडामध्ये सुद्धा आलेले आहेत. पैलवान मारुती माने असो, पैलवान संभाजी पवार असो, असाही एक इतिहास सांगली जिल्ह्याने पाहिलेला आहे. चंद्रहार पाटील नौके जरी असले तरी ब्लड डोनेशन, शेतकऱ्यांच्यामध्ये असणारा आवडीचा खेळ म्हणजे आपल्या बैलगाडी शर्यतीच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोचण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला महाविकास आघाडीच्या उमेदवार चंद्रहार पाटलांच्या मागे सांगलीची जनता राहील आणि मशाल या चिन्हाला मतदान देईल असा मला विश्वास आहे. धन्यवाद. चला.
कारण माझ्या पाठीमागं आज घरात कोण माझा भाऊ आमदार नव्हता, वडील खासदार नव्हते किंवा पाठीमागची राजकीय कुठली पार्श्वभूमी नसताना, घरात कुठली मोठी संस्था नसताना महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी, मग काँग्रेसचे नाना पटोले साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब असतील, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्याच पद्धतीनं शिवसेना ज्या पक्षाकडून मी उभा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्या सर्वांनी जो एक विश्वास दाखवलाय माझ्यावर जो दाखवलाय त्याच पद्धतीने आपल्या सांगली जिल्ह्यातील मतदारांवरती तो जास्त विश्वास दाखवलाय की हा एक वेगळा प्रयोग आपण महाराष्ट्रामध्ये करू, एका शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी देऊन आपण त्याला खासदार म्हणून निवडून आणू. हा एक मोठा विश्वास आपल्या जिल्ह्यावरती दाखवलाय सर्व महाविकास आघाडीने. आणि तो विश्वास सार्थ करण्यासाठी आदरणीय इथं अण्णा आहेत, बाळासाहेब आहेत, महेंद्र आप्पा आहेत, सर्वजण ताकदीने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या पाठीशी सर्वजण उभा आहेत. त्यामुळे आता मतदारांच्या सांगली लोकसभा मतदारसंघातील कुठलीही मनात शंका राहिलेली नाही की मी महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, सर्वजण माझ्या पाठीशी आहेत, महाविकास आघाडीच्या पाठीशी आहेत. पण अनेकांचा हाच प्रश्न येतोय की उमेदवार नव्हता आहे, आता डायरेक्ट लोकसभेला जिल्हा परिषद झाली, डायरेक्ट लोकसभेत उडी मारलेली आहे. असे अनेकांचे प्रश्न जवळचे सुद्धा लोक म्हणतात की उमेदवार नव्हता आहे. पण आजपर्यंत मी माझ्या कुस्तीची कारकिर्दी असेल किंवा सामाजिक क्षेत्राची कारकिर्दी असेल, ह्या जिल्ह्याचं नाव प्रत्येक वेळी करत असताना भारताच्या नकाशावर आपला जिल्हा कसा उठून दिसेल, कशा पद्धतीने जिल्ह्याचं नाव मोठं होईल, तर विकास कामात मी कुठली गोष्ट सांगू शकत नाही, कारण विकास कामात मी कुठल्याही पदावर नव्हतो. पण मी एका ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम जे राबवलेले आहेत ते आतापर्यंत खरोखर भारतात कुठेही न राबवलेले उपक्रम या माझ्या माध्यमातून वैयक्तिक संस्थेच्या माध्यमातून राबवले. कुस्तीची कारकिर्दी जर बघितली माझी तुम्ही तर 28 वर्षानंतर सांगली जिल्ह्याला मी महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. 35 वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा या सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. गोवंश संवर्धन म्हणून भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा सांगली जिल्ह्यामध्ये, जय हिंद महारक्तदान यात्रा जी आर्मीच्या पण कधी डोक्यात आलं नाही आर्मीला की कुणीतरी जाऊन आर्मीसाठी रक्तदान करावं, ही संकल्पना आम्ही तयार केली आणि ती सांगली जिल्ह्याच्या वतीनं राबवण्याचा प्रयत्न केला. भारतातील सर्वात मोठी तालीम विट्याला जी चालू आहे काम ही सांगली जिल्ह्यामध्येच आहे. एका शेतकऱ्याच्या पोराने याच्यापेक्षा आणखीन काय केलं पाहिजे की उद्या मला तुम्ही ह्या उमेदवारीच्या लायक समजता. अनेक उपक्रम राबवले की जी महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात कधी झालेले नाही. पण खरोखर हा विचार महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांनी केलेला असावा आणि खरोखर ती जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली, सर्व आपल्या मतदारांच्या खांद्यावर दिली आणि येणाऱ्या काळामध्ये ती जबाबदारी आपण 100% खात्रीनं आपण पूर्ण करू. सर्वजण मी किती जरी काय ओरडलो, किती जरी बाळासाहेब काय म्हणलं, तर माझी ताकद किती आहे ती सर्वच तुम्हाला समोर बसलेल्या मी जास्तीत जास्त जिल्हा परिषदपर्यंत मी पाठीमागे लढवलेली आहे, जिंकलेलो आहे जिल्हा परिषदला. पण आज लोकसभा लढवत असताना महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते, सर्व पक्ष पाठीमागं असल्याशिवाय मी नाही, कुठलाही उमेदवार घ्या तुम्ही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.